पंधरावा राष्ट्रीय मतदार दिन आज देशभरात उत्साहात साजरा होत आहे. निवडणुका सुरळीतपणे पार पाडण्याच्या दृष्टीनं उत्कृष्ट आणि अनुकरणीय कामगिरी करणाऱ्या राज्य आणि जिल्हा अधिकाऱ्यांचा सर्वोत्तम निवडणूक पद्धती पुरस्कार देऊन गौरव केला गेला. नवी दिल्ली इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाला निवडणुकीच्या सर्वोत्तम नियोजनासाठी पुरस्कार देऊन गौरवलं गेलं. राज्यातल्या एकूण त्रेचाळीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त पुरस्कार जाहीर झाले आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यात सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. सर्व सरकारी, निमसरकारी आस्थापनांमध्ये तसंच शाळा, महाविद्यालयं आणि सामाजिक संस्था संघटनांमध्ये उद्या तिरंगा ध्वज फडकवण्यात येणार येणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करणार आहेत. या संदेशाचं थेट प्रसारण संध्याकाळी सात वाजता आकाशवाणीवरून होणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक, निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. वर्धा इथं झालेल्या शहाण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. रणजी क्रिकेट करंडक स्पर्धेत एलाईट फेरी अंतर्गत अ गटात MUMBAI आणि जम्मू आणि काश्मीर यांच्यात झालेला सामना पाच गडी राखून जिंकत जम्मू आणि काश्मीरच्या संघानं ऐतिहासिक विजय नोंदवला. याआधी त्यांनी दोन हजार चौदा पंधरा हंगामात MUMBAI वर विजय मिळवला होता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी पावणे सात वाजता. नमस्कार.